ahmednagar शहरातील झिकरे कुटुंबियांनी आकर्षक सजावट करत गौरी गणपतीचं उत्साहात आनंदी वातावरणात स्वागत केलंय. हिंदू धर्मात सण उत्सवाला मोठं महत्त्व असून गणपती उत्सवाच्या काळात गौरीचं आगमन मोठ्या उत्साहात केलं जातं. आपल्याला लाभलेली परंपरा संस्कृती महान असून त्याचं जतन होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आजच्या युवा पिढीला धार्मिकतेचं महत्त्व पटलं जाईल. गौरी गणपतीच्या आगमनापूर्वी घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. घराची आकर्षक सजावट करत गौरी गणपतीसाठी नैवेद्य तयार करण्याची घाई सुरू असते. धार्मिक वातावरणात मोठ्या उत्साहात गौरी गणपतीला निरोप दिला जातो, असं उज्ज्वला झिकरे यांनी सांगितलंय. गौरी गणपती उत्सवानिमित्त ahmednagar शहरातील झिकरे कुटुंबियांच्या वतीनं आकर्षक सजावट करण्यात आली. यावेळी उज्ज्वला झिकरे, रमा झिकरे, प्रगती झिकरे, अनुश्री झिकरे, मोनिका झिकरे यांच्यासह भक्तगण उपस्थित होते. News today 24 Ahmednagar.